मित्रांनो, नमस्कार. आज आपण केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आलेल्या एका मोठ्या आणि आनंददायक बातमीवर चर्चा करणार आहोत. दिवाळी अगदी जवळ आली आहे आणि या सणापूर्वीच सरकारकडून कर्मचाऱ्यांना दोन मोठे तोहफे मिळणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. यामध्ये पहिला तोहफा म्हणजे महागाई भत्त्यात वाढ, तर दुसरा तोहफा म्हणजे बोनसची घोषणा. या दोन्ही निर्णयांमुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तांना थेट आर्थिक लाभ होणार आहे. सध्या केंद्र सरकार दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्याचा आढावा घेते आणि त्यानुसार वाढ जाहीर केली जाते. जुलै ते डिसेंबर या कालावधीसाठी महागाई भत्त्याचा निर्णय दिवाळीपूर्वी घेण्यात येणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळी 4 टक्क्यांची वाढ निश्चित मानली जात आहे. सध्या महागाई भत्ता 50% आहे आणि या वाढीनंतर तो 54 टक्क्यांवर पोहोचेल. या वाढीचा थेट फायदा जवळपास 48 लाख केंद्र सरकार कर्मचारी आणि 68 लाख निवृत्त पेन्शनधारकांना होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 30,000 रुपये असेल, तर 4% DA वाढीमुळे दर महिन्याला साधारण 12 ते 1500 रुपयांचा अतिरिक्त फायदा होईल. वार्षिक हिशोबाने पाहिले तर 15,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम अतिरिक्त पगारामध्ये जमा होईल. ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे दिवाळीच्या खरेदीसाठी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना हा मोठा दिलासा ठरणार आहे. दुसरा मोठा तोहफा म्हणजे बोनस. केंद्र सरकार दरवर्षी दिवाळीच्या आधी आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस देते. हा बोनस साधारणपणे 30 दिवसांच्या वेतना एवढा असतो. रेल्वे, पोस्ट ऑफिस, संरक्षण विभागातील सिव्हिलियन कर्मचारी यांना हा बोनस प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस अर्थात PLB स्वरूपात दिला जातो. यावर्षीही दिवाळीपूर्वीच या बोनसची घोषणा होईल आणि कर्मचाऱ्यांच्या खात्यात बोनसची रक्कम जमा होणार आहे. याचा अर्थ असा की एकीकडे पगारात वाढ, तर दुसरीकडे बोनस मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांचा आनंद दुप्पट होणार आहे. या दोन्ही निर्णयांचा थेट परिणाम बाजारपेठेवरही होईल. सणासुदीच्या काळात खरेदीला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. दिवाळी, दसरा आणि इतर सणांच्या तयारीसाठी सरकारकडून मिळणारी ही अतिरिक्त रक्कम मोठा आधार ठरणार आहे. पेन्शनधारकांसाठी देखील ही मोठी खुशखबर आहे, कारण DA वाढला की त्याच प्रमाणात DR म्हणजेच डिअरनेस रिलीफही वाढते. त्यामुळे निवृत्तांना त्यांच्या पेन्शनमध्ये दर महिन्याला जास्त रक्कम मिळणार आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे सर्व बदल सातवा वेतन आयोग लागू असताना होत आहेत. मात्र पुढील काळात आठवा वेतन आयोग लागू होण्याचीही चर्चा सुरू झाली आहे. जर पुढील आयोग जाहीर झाला तर पगारात आणखी मोठ्या प्रमाणावर सुधारणा होऊ शकते. पण सध्यासाठी केंद्र सरकारकडून मिळणारे हे दोन तोहफे, महागाई भत्तावाढ आणि बोनस, हेच कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिवाळी भेट ठरणार आहे.
आता जर आपण राज्यनिहाय परिणाम पाहिला तर महाराष्ट्रात रेल्वे आणि पोस्टल विभागातील हजारो कर्मचारी आहेत, ज्यांना या बोनसचा थेट फायदा होईल. दिल्लीमध्ये मंत्रालयीन आणि केंद्र सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मोठा दिलासा देईल. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि झारखंडमध्ये केंद्र सरकारचे शाळा, रेल्वे, संरक्षण विभागातील मोठा कर्मचारी वर्ग आहे. तिथेही या वाढीमुळे आणि बोनस घोषणेमुळे दिवाळीचा आनंद द्विगुणित होणार आहे. दक्षिण भारतात सुद्धा कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ आणि तमिळनाडू येथे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचे कर्मचारी कार्यरत आहेत. या राज्यांमधील रेल्वे, बंदरे, संरक्षण व सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बोनसचा मोठा लाभ होणार आहे. ईशान्येकडील राज्यांमध्ये पोस्टल विभाग आणि केंद्रीय सुरक्षा दलातील कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांनाही या निर्णयामुळे मोठा फायदा होईल. तर मित्रांनो, दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना मिळणारे हे दोन मोठे तोहफे, महागाई भत्ता वाढ आणि बोनस, यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या व पेन्शनधारकांच्या खिशात अतिरिक्त पैसा जाणार आहे. हा पैसा थेट त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणारा ठरणार आहे. दिवाळीच्या खरेदीसाठी, सणासुदीच्या खर्चासाठी आणि कुटुंबियांच्या गरजांसाठी ही मोठी मदत ठरणार आहे.